मोड आलेल्या मुगाची उसळ बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट, त्याच्यानंतर वाटण वाटण आपण ओलं नारळ आणि कोथिंबीरचं घेतलेलं आहे, धणाजिरा पावडर, जिरे, हिंग, हळद आणि लाल तिखट. आपण कढई घेतलेली आहे. कढई थोडी गर गरम होऊ द्यायची. त्यानंतर आपण त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल आहे दोन चमचे. तुम्ही तुमच्या सवयीनुसार तुम्हाला जेवढं तेल हवं असेल तेवढं घ्यायचं. थोडं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर आपण त्यामध्ये जिरं ॲड करणार आहे. जिरं थोडंसं तडतडलं की मग आपण त्यामध्ये कांदा ॲड करूया. कांदा आता मी रफली चॉप करून घेतला आहे एक, तो आपण त्याच्यामध्ये ॲड करतोय. हे व्यवस्थित मिश्रण आपण परतून घेऊया. कांदा थोडासा लालसर झाला की आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहोत आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट. आता हे मिश्रण व्यवस्थित परतून घेऊया. आलं लसूण पेस्ट थोडी शिजू द्यायची. आता हे मिश्रण व्यवस्थित शिजलेलं आहे. त्यामध्ये आपण थोडंसं हिंग टाकूया. हिंग एक छोटा चमचा असेल, मी माझ्या अंदाजानुसार ॲड केलं आहे. नंतर आपण दोन चमचे लाल तिखट, एक चमचा हळद आणि दोन चमचे धणे जिरे पावडर याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित परतून घेऊया. मसाला करपायला नाही पाहिजे. हे छान असं परतून झालं की आपल्याला कळेल. बाजूने बघाल तुम्ही थोडंसं तेल सुटलं आहे. आता याच्यात आपण मोड आलेले मूग ॲड करूया. मोड खूप छान आलेले आहेत. आता हे व्यवस्थित परतून घेऊ. हे परतन परतत असतानाच तुम्ही थोडं पाणी गरम करत ठेवू शकता. आपण यामध्ये गरम पाणीच ॲड करणार आहोत. बघू शकता आता हे मूगसुद्धा व्यवस्थित परतून झालेले आहे. चवीनुसार आपण मीठ टाकूया.
छान असं परतून झालं की मूग लवकर शिजतात. आता आपण एक पेला याच्यामध्ये गरम पाणी टाकूया. तुम्ही बघू शकता पाणी टाकल्यानंतर लगेचच त्याला उकळी आलेली आहे. शक्यतो थंड पाणी टाकू नये भाजीमध्ये शिजताना. आता याला थोडी आपण वाफ काढू आणि थोडं शिजेल की आपण मग त्यामध्ये टोमॅटो टाकूया. आता ही एक वाफ झालेली आहे, आपण बघू शकता छान अशी उकळी आली आहे. आपण त्यामध्ये टोमॅटो ॲड करूया आणि पुन्हा एकदा परतून छान असं शिजेपर्यंत वाफ काढू. मोड आलेले मूग शक्यतो पाच पाच दहा मिनिटांमध्ये शिजतात. मूग व्यवस्थित शिजले आहेत. आपण ते परतून एकदा बघून घेऊया. मी यात एक चमचा वाटण टाकलं आहे. मी जास्त वाटण नाही टाकलं आहे, नाहीतर मुगाची चव निघून जाते, त्या वाटणाची चव जास्त येते. तर मुगाची भाजी बघा किती छान झाली आहे. ही भाजी आपण चपाती किंवा भात यासोबत सर्व करूया.